नेहमी जेवढं केलं तेवढंच खूप होतं माझ्यासाठी. मी तेवढंच डिझर्व करतो. Thank you. अमीर बनवतो मेरी बीवी की तरह.
आमच्याकडे चांदीची वाटी आणि सोन्याचं ताट आहे ओवाळण्यासाठी, ओवाळण्यासाठी.
त्याला वाटलं कौतुक केलं बायको हिचं.
तर आपले इथं पाहुणे आलेले आहेत केक घेऊन. हे माझी साली येईन, फोन केला सकाळी सकाळी, म्हणते गाणं म्हणतो, म्हणते हॅपी Birthday चं म्हणून दिलं, म्हणते आता मी नाही म्हणत म्हणते.
काय करत आहे?
मन पहिलं गाणं.
उठलेच नाही का तुम्ही?
मी उठलो, तुझी बहीण उठायची आहे.
जाऊ दे, मी अपेक्षा नाही करू शकत काही.
म्हणता का पटकन भाव नको.
नाही, असंच म्हणून देतो आता, जाऊ दे. Happy birthday.
Not accepted. आता गाणंच पाहिजे, आता गाणंच पाहिजे.
का बरं? तू म्हटलं कशाला पण? तू कशाला म्हटलं पहिले?
मी म्हणन, मी काही करन.
असं कसं? असं नसते चालत.
असं
पहिले म्हणू द्या लागत असते समोरच्या व्यक्तीला. मी म्हटलं फोन उचलल्याबरोबर मस्त म्हण, मी म्हणतो म्हटलं काहीतरी.
अरे रे रे, अरे रे रे, म्हणता नाही येत रे.
हो ना यार, जाऊ दे आता काय. हा ना, मग पहिलेच म्हणून दिलं.
मन पटकन, मन पटकन.
कोण आहे? की आहे काय?
नाही, मन पटकन.
नाही. Happy birthday to you.
Oh my God. हा,
पुढचं येत नाही.
एवढी इंग्लिश
एवढंच येते, एवढंच इंग्लिश शिकवलं आमच्या सरनं.
म्हणजे काल दिवसभरात फक्त एवढंच पाठ झालं.
एवढंच शिकली. हो, ते शिकायसाठी एवढा टाइम लागला म्हटलं.
धन्यवाद धन्यवाद, thank you thank you.
मग कसं म्हणतेस ताई? ऐकून घे.
जवळ नाही जवळ.
Happy birthday to you. Happy birthday to you. Shashank, happy birthday Shashankrao, happy birthday to you.
धन्यवाद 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 धन्यवाद.
A few moments later.
नाही, आपण परीक्षेची वाट नाही पाहू, एवढा वेळ नाही आहे.
परीक्षेत कधीच टाइमवर नाही आला.
तो कधीच टाइमवर येत नाही.
हा केक कापून घेऊ ना आपण, हरवून घेऊ.
नाही, तो पहिले.
चालेल. हाय गाईज, माझा कितवा केक आहे दिवसाचा?
पाचवा.
म्हणजे दिवसाचा नाही, पण 2-3 दिवसापासून हा पाचवा केक आहे.
पाचवा.
अशी मॅनेजर म्हणता पाचवा दिवस आहे म्हणून. हा, ते
Nagpur ला गेला ना तिकडे.
काल रात्री दोन केक,
काल रात्री पण दोन केक कापले, एक उपवासाचा आणि एक साधा
त्याच्या अगोदर एक केक.
त्याच्या अगोदर एक कापला तीन
हा, त्याच्या अगोदर एक कापला Nagpur ला आणि आता संध्याकाळी अक्षवण करणार आहे, तर अक्षणच्या वेळेस पण
आणि हे दोन पाच.
आणि हे दोन नवीन प्रकारचा केक आणलेला आहे.
वेगळा.
खूप क्रिएटिव्ह टीम आहे माझी. हे आहे काजू कतली आहे आणि वरचं एक आहे राजभोग.
काजू कतलीचा राजभोग.
त्याला सांग ना कारण काय हो?
तर खूप क्रिएटिव्ह टीम आहे माझी की वेगवेगळ्या प्रकारचे केक आणतायत रोज रोज. काल ते मिल्क केक आणला होता, त्याच्यापासून केक बनवला होता.
त्याला कारण सांग कुठला उपवास आहे म्हणून.
आज काजू कतली. बजेट बघताय तुम्ही आमचा, हेवी बजेट आहे खूप. बघा, काजू कतलीचा केक कापतोय मी आज.
अजून आहे डब्यात.
मित्रांनो, अमीर बनवतो मेरी बीवी की तरह.
आमच्याकडे चांदीची वाटी आणि सोन्याचं ताट आहे ओवाळण्यासाठी, ओवाळण्यासाठी.
मला कुंकू लावणार नाही मी.
थोडस लावत असते, अक्षण करताय ते चांगलं कुंकू आहे.
कुंकू लावत नसते.
ओलं नाही करत आहे ती.
ओलं नाही करत आहे मी. क्षण करताना असं नसतं म्हणत, मी लावत नाही.
गाईज बघा, ही माझ्याशी कशी बोलते, तुम्हीच सांगा थोबाडीत मारली पाहिजे की नाही माझ्या स्वतःच्या. तुम्हाला वाटते का तिच्या मारली?
किती वर्ष झालं शशांक?
स्माईल करून करायला लागत असते. स्माईल दे तिकडे पहिले. सडलं तोंड घेऊन येते अक्षर करा.
अरे चांगलाच मनाने करत आहे मी.
चांगल्या मनानं कर. हा मग खुशी खुशी कर.
बत्तीशी दाखवून कर का?
हो, बत्तीची दिसली पाहिजे. मला आवडत नाही कुंकू लावलेला, कारण की नेहमी मला उभं असते ते. ओरिजिनल वाला कुंकू आणलेला मित्रांनो. तू बोलायला पाहिजे तुझ्या गाईज सोबत, लेडीज सोबत. तूच नाही बोलत तुझ्या ब्लॉग मध्ये, मीच बडबड करू.
तू मला हा मला बोलूच देत नाही आधीच सगळे.
हा म्हणते गाईज बघा, हा बोलायला लागले पहिले, हो म्हणत होती. बघा खूप फरक पडलेला ना.
मी बोलायला लागले की त्याचं मदतच सुरू होऊन जाते गाडी, आणि ते पण मोठ्या आवाजात, मग माझा आवाज दबून जाते.
गाईज माझा आवाज मोठा नाहीये, माझा आवाज बेस खूप आहे, कारण मी थिएटरमध्ये खूप प्रॅक्टिस केलेली आहे त्यासाठी. तर या
ठीक आहे, बस झालं, घे घे.
स्वतःच कौतुक.
दुसरे करत नाही तर काही स्वतः स्वतःच करावं लागतं.
हा हा ठीक आहे ठीक आहे. ते सोन्याची अंगठी ओवाळणं.
सोन्याचं ताट आहे ना आता, त्याच्यात काय लांगटी ठेवावं लागते.
आता मी हे काढली नाही ना म्हणून.
गाईज बघा, ही रोज जर एवढी सुंदर दिसली तर वाटतं का तुला आमच्यात भांडण म्हणून कधी? पण हे अशी घाटल्यासारखी राहते घरी, चांगली आहे तर छान वाटत आहे मला. तर आपल्या इथं पाहुणे आलेले आहेत केक घेऊन, आर्यन आणि सलोनी.
ये ना इकडे.
Thank you cake आणल्याबद्दल धन्यवाद. हे खूप जुने आमचे दोस्त मित्र आहेत, खूप जुने म्हणजे खूप जुने.
क्रिएटर पण आहे,
5000 भेटला होता, आधीपासून फॉलो करत होता पण नंतर भेटला होता.
म्हणजे सुरुवातीचाच आहे तो.
डोक्यात टाकलं
माझी ओढणी गेली ती तिच्या.
काही नाही होत ना, पेटली तर काय. मम्मी पण छान दिसत आहे आज, जर रोज अशी दिसली तर किती फ्रेश वाटत आहे.
त्याला वाटलं कौतुक केलं बायको, हिचं केलं नाही तर मग.
ऐसा कुछ भी नहीं है.
असं काहीच नाही, असं काहीच नाही, माझ्या मनावर आहे. ते ओढणी सूट नाही होत ड्रेसला, त्याच कलरची ओढणी घाल.
तर दिदीनं आणून दिलं ते घालते मी.
मी दिलेलं ठेवून देते कपाटात.
अरे हा टेबलच्या अंदरून.
इतक्या लांबून
मॅनेजरला सांगायची गरज नाही, रोज रोज नवीन कपडे घालत जाऊ म्हणते, तशीच रोज नवीन कपडे घालते.
खरंच येते ते रोज नवीनच असते तिचे कपडे.
पप्पाला शर्ट तरी घालायला टीचर दिवस करत मला वाटलं.
हो म्हटलं त्यांना टी शर्ट घालते. तू कशी आणता येईल?
वाटलं
भांडत नसेल तुझ्याशी.
असं काहीच नसते. अशी कोणती स्त्री नाही आहे जगात म्हणजे भांडत नाही.
खाऊन घे पूर्ण, खाऊन घ्या.
पैदा झाल्यापासून लहान लेकरीपासून तर म्हातारीपर्यंत साऱ्या साऱ्या बाया भांडते. My God.
Phone केला होता.
अरे फोन तिच्याकडे आहे, खाली नाही आमचा फोन, सगळे फोन फुल आहे.
त्याला केक खाऊन येत, केकच येते.
सगळे केकच येत आहेत कंटिन्यू मित्रांनो. यावेळेस किती सहावा केक आहे हा.
तुम्ही स्टेटस जर टाकला असता केक नाही चालत तर आम्ही काही वेगळं आणलं.
नाही, आजच तर टाकली रील उपवासाची.
उपास आहे त्याला म्हणून उपास आहे.
उपवास आहे, सारे येऊन केकच खाऊ राहिले. याला ओळखतच असाल, दिसणारच आहे हा लहान सख्खा भाऊ, तो आते भाऊ, तो मारलेला भाऊ.
किरणची, माझी नाही, म्हणजे माझ्या साळे. आणि त्यांनी केक आणलाय. मित्रांनो, खूप यावेळेस परीक्षा बघते देवी. खतरनाक खतरनाक केक येत आहे. काल पण खतरनाक केक आले होते.
केक मस्त आहे.
हा, ते अल्मंड आहे ना?
रसमलाई.
अच्छा, बाहेरून अल्मंड लागलाय. अच्छा, म्हणजे अल्मंड पण आहे, रसमलाई पण आहे. तुमच्या तोंडात पाणी सुटलं असेल, I know.
आता येत नाही.
मला नाही झालं, तू का?
तू काजू कतली खाऊ का?
हा, तू काजू कतली खाऊ का? तू काजू कतली केक आणलाय. कारण पकड.
ते बघ, खाली पडून.
अरे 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 अरे.
मेल्ट होत आहे.
तो मेल्ट होता बरोबर. तिकडे काय आणणार? बोलते ना आता. नाही, मला हे नाही खातो.
बापरे.
Happy birthday. कापू हा.
पहिले.
पहिले फुकून टाक.
हा कापतो पहिले. हा हा कापतो.
हो हो, तो पहिले फुकता.
Happy birthday to me.
ऐसे मत बैठो, मेरा दिल बैठा जा रहा है, कुछ तो बोलो.
Happy birthday to me. हा, दादा.
Happy birthday to you.
झालं?
ते तीन वेळा गाणं वाजवायचं का?
हा.
3, 1, start. 1 2 3 1 2 3 1 2 3.
झालं? तुम्ही फूक मारून का विझवत नसतो? कारण की फूक मारल्यानं आपल्या तोंडातला बॅक्टेरिया पण त्याच्यात उडतो आणि मला ते बिलकुल आवडत नाही जेव्हा फूक मारून लोक केक विझवतात आणि मग म्हणतात, हे घे ना, खाना.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
मला नाही नको, आवडत नाही मला केक, नको. Happy birthday to me.
क्यों नहीं बोल रहे हो? कुछ तो बोलो.
Happy birthday to you. Happy birthday. अरे.
तसं नाही तुटत.
डायरेक्ट डायरेक्ट डायरेक्ट.
एवढं मोठं मोठं नको, ते गोड गोड होता सगळं तोंड.
घे, गोड खा लागते Birthday च्या दिवशी.
डायबिटीज.
गोड कोण मोठा होतो.
एका दिवसात डायबिटीज.
म्हणजे म्हणा उद्या तुम्हाला खालून राहिलो जंत झाले. जंत झाले.
घे रे.
आणखी लावते आपली.
हे गोड नाही वरचं.
याची डिमांड
मग राजभोग आहे ना ते.
वेगळंच आहे.
वरचं पाहिजे.
आहे आणखी परीक्षित, आपल्यालाच खायचं आहे.
Happy birthday to me.
किती वेळा?
तो त्यालाच आहे. आणि तिलाच आहे.
तू Birthday to me.
मी काढलं.
Thank you, thank you guys.
आता हे देऊ नाही शकत ना.
कोणाला?
तुला.
हम्म.
तर त्याच्यापेक्षा हा देऊ शकतो ना मी.
काजू कतली.
हॅपी Birthday दादा.
Thank you.
हेच देऊन दे तू पण.
कटिंग करून
मी दिली मगाशी.
कटिंग करून आला हा. मला काहीतरी वेगळंच वाटतं.
वा, 18 फूट.
केस दिसून राहिले त्याच्या आहे ना रे.
त्यात नको, त्यात नको.
अरे उपवास आहे ना मला.
फक्त फोटो काढायला पैसे ना.
घे. आता
आता हा फक्त फोटो काढ.
हा. निघला.
भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई?
उपवास आहे मला.
फोटो काढेपर्यंत निघाला काय?
ये कहाँ फंस गया भाई मैं?
अरे, तुम्हाला उपवास आहे ना?
हो.
मग तुम्ही खाणार नाही ना?
म्हणजे थोडासा.
घेऊन जातो मग तिकडे.
The next day.
मित्रांनो, मागच्या Birthday ला मला 29 गिफ्ट भेटले होते, 29.
29 नाही.
आणि यावेळेस मला एकही गिफ्ट भेटला नाही मित्रांनो. Birthday ला एकही गिफ्ट नाही भेटलं मला, कोणीच नाही दिलं मला.
29 गिफ्ट ते पुढच्या 29 वर्षासाठी.
मला मॅनेजरनी पण नाही दिलं, हिनं पण नाही दिलं, अद्यान पण नाही दिलं, परीक्षितनं पण नाही दिलं. फक्त नुप्याने एक रात्री दिलं ते टी शर्ट, ते तेवढं ते भेटलं. बाकी गाईज, मला कोणीच गिफ्ट नाही दिलं गाईज यावेळेस. एक दिवसभर मी वाट पाहिली गाईज की काही गिफ्ट. आजही हे पार्सल आले 2-3 भेटले, याच्यात माझ्या गिफ्ट असेल काहीतरी. तर गाईज, याच्यात हे डिश काय, वॉशर काय आणलं रे? हे काय आहे?
ते डिश वॉशर आहे.
माझ्यासाठीच आहे बहुतेक डिश वॉशर.
त्या दिवशी ऍक्च्युली ना मिशोवर सेल होता.
गाईज, काल सेलिब्रेट पण नुसतं हे झालं गाईज.
हा, सेलिब्रेट असं म्हणशील ना, हे डोक्यात टाकेल तुझ्या आता.
गाईज, मला गिफ्टच नाही भेटले गाईज या Birthday ला.
अरे आर्याला सगळं इथेच काढायचं आहे.
जुना झालो गाईज मी आता, नवरा, जुना नवरा झालो मी. मला काही गिफ्ट, काही सरप्राईज नाही, काही एक्साइटमेंट नाही Birthday ची गाईज.
एवढा चांगला त्याचा रात्री मी Birthday सेलिब्रेट केला, एवढं मोठं मी त्याला सरप्राईज दिलं, त्याचं काहीच नाही.
मी किती देत असतो? माझ्या देण्याप्रमाणे किती रिटर्न मध्ये दिलं सांग.
ऍक्च्युली पण आम्ही माहिती आहे कंटिन्यू बाहेर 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 बाहेर, मी आहेच नाही इथे 2 हफ्ते झाली. मग काय मला सुचतच नव्हतं की मी काय करू आणि काय नाही.
कोणाला विचारावं guys.
ते वेळेवर सुचलं मला, मग मी ते अरेंज केलं कसं तरी काहीतरी करून काही माझ्या.
मी नाराज आहे गाईज, मला बिलकुल चांगलं वाटत नाही सकाळी झोपेतून उठल्यापासून. नाराज नाही आहे मी. आणि कोणी काय म्हणते, तूच एवढा हे आहे तर तुला काय गिफ्ट द्यावं, तुझ्याजवळ सगळंच आहे. गाईज, Birthday च्या दिवशी गिफ्ट लय इम्पॉर्टंट असते गाईज. मला 2 रुपयाचा पेन जरी आणून दिला असता रॅप करून, तर रॅप उघडायला मजा येते गाईज Birthday च्या दिवशी. मला असं गरजेचं नाही आलाय मोठं गिफ्ट पाहिजे असते गाईज. छोटा मोठा जरी दिलं तरी चालते गाईज, पण मला कोणाच गिफ्ट नाही दिलं गाईज. गर्ल्स पण, फिमेल्स, ॲडल्ट्स, वुमन्स, मेन्स, कोणाच गिफ्ट नाही दिलं गाईज. हे काय आहे? तेलाचं वाटते.
कॅन आहेत.
खूप दुःख होत आहे गाईज, चांगलं नाही वाटत आहे गाईज. मला सकाळपासून मूड खराब आहे गाईज. मी सगळ्याला तोंडावर म्हणून राहिलो, मला गिफ्ट द्या रे, मला काहीतरी द्या, भीक मंग्यासारखा मागू राहिलो परवापासून गाईज.
पण कोणाच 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 2 रुपयाचा पेन रॅप करून नाही आणला काही, 10 रुपयाचं एखादी गोष्ट नाही आणली काही.
मागत आहे म्हणून भेटत नाहीये ना, मागताच सगळं भेटत असते.
काय आता
आणि अद्याना पण काहीच नाही आलं, सरप्राईज पण नाही दिलं, काहीच नाही दिलं. वाव, मस्त आहे पिलो कवर, परवडली.
पण गाईज खूप दुःख झालं गाईज. I am दुःखी, व्हेरी दुःखी गाईज.
काही दिवसाआधी मिशोवर सेल होता, तर मग मला किचनचं सामान पाहिजे होतं, तर मी मिशोवरून सगळं ऑर्डर केलं आणि पिलो कवर तर मस्त आली. मला वाटलं नाही एवढं चांगलं आहे म्हणून. खूप स्वस्त आहे माहिती आहे का,
पण त्या लगेच काळ्या पडते कारण कपडा वेगळा आहे ना तो.
मोबाईल.
180 रुपयाचाच पिलो कवर आहे हा फक्त.
किती आले? 180.
5.
हे काय आलं guys?
Mobile.
Women's, girls, ladies. माझ्यासाठी बॅग आली गाईज.
तुझ्यासाठी नाही येते,
हम ना घे
घ्या ना, तो बंद होऊन जाईल.
माझ्यासाठी आहे ती, माझी आहे ती.
गाईज. बघा,
अरे ते मेकअप किट आहे, माझी मेकअप किट खराब झाली.
ही बॅग होती एक माय लास्ट होप, ते पण नाही भेटली गाईज. त्याच्यातही काहीच नाही आहे गाईज. हे बी तिचं निघालं.
तर त्याच्या एक चॉकलेट आणायचं. किरणनी एक चॉकलेट दिलं, तिचे गिफ्ट महत्वाचं.
मम्मी एवढी मोठी स्टार झाली आहे, लहानपणापासून मला एक एक गिफ्ट नाही दिलं गाईज आजपर्यंत नाही. बरं तिथं जाऊ दे, माझ्या मोठी दिदी आहे घरी, त्यांनी काही गिफ्ट नाही पाठवलं गाईज. तुमच्या इथं भेटतात का तुम्हाला गिफ्ट गाईज? हे बघा, डोळ्यात पाणी पण येतं बोलताना असं थोडं थोडं. Very very feeling low guys, very feeling bad guys.
चांगली आहे का ही मेकअप kit की वापस करून देऊ?
बघा, माझ्या फिलिंग्सची कदर नाही आहे, इग्नोर करून त्या बॅग कडे लक्ष देत आहे गाईज.
हे बघ, मी तुला सरप्राईज दिलं,
मला फॅन्सना पण काही गिफ्ट नाही पाठवले गाईज लग्न झाल्यापासून. लग्नाच्या आधी तरी पोरी पाठवत होत्या काहीतरी काहीतरी गिफ्ट वगैरे.
गिफ्ट दिलं.
लग्न झालं तेव्हापासून तो स्कोप गेला, गिफ्टच नाही भेटले गाईज या Birthday ला मला. मी अजून थोडा वेळ बोललो तर रडन गाईज.
नाही, राहू द्या.
तुला एवढं खराब वाटून राहिलं?
ते मग म्हणते की नंतर घेऊ आपण असं. पण Birthday गिफ्ट Birthday च्या दिवशी पाहिजे असते गाईज, ठीक आहे. नंतर तुम्ही 2 लाखाचं बी द्या, पण Birthday च्या दिवशी 2 रुपयाचं तरी गिफ्ट पाहिजे असते.
मी काल माहिती आहे का याला शॉपिंग करायला नेणार होती तिकडे, पण इतकं थकलो होतं ना काही म्हणजे
Birthday च्या दिवशी तिची प्रायोरिटी ते स्वतः आहे गाईज, की ते थकली आहे.
तू पण थकला होता,
मी रात्रभर जागून उभा राहून बिना तिकीटचा ट्रेन नाही येत होतो का टीसीला पकडलं नाही पाहिजे, खाली संडासाजवळ झोपून गाईज की हिचा Birthday सेलिब्रेट करायचा आहे म्हणून असं. आणि ह्यांची प्रायोरिटी काय आहे की मी थकली होती, मला काही सुचलं नाही.
तू पण थकला होता,
मी पण थकलो होतो, पण मी दिवसभर वाट पाहिली गाईज की काहीतरी होईल.
एवढं खराब वाटत होतं Gift नाही दिलं.
I am feeling very bad guys. मला लहानपणापासून कधीच गिफ्ट नाही भेटले गाईज. तुम्हीच माझी एक होप आहात आहे आता. 10-20 रुपये 30 रुपयाचे गिफ्ट बनवा, असे क्रिएटिव्ह बनवा, पाठवा गाईज.
हे मेकअप किट माझ्याकडून तुझ्यासाठी.
लग्नाच्या आधी खूप गिफ्ट येत होते मला गाईज, आता येणंच बंद झाले आहे गाईज. मम्मी पप्पाकडून मला काही जास्त होप नाही आहे, पण 50 रुपयाचं 100 रुपयाचं एक काहीतरी, जाऊ दे 50 जास्त झाले, 10-15 रुपयाचं तरी एखादं किचेन, मोबाईल कव्हर काहीतरी गाईज.
तूच तर आम्हाला सगळं काही देतं.
बघा, ते स्वतः मान्य करतात की मी वर्षभर त्यांना सगळं काही देतो, पण रिटर्न मध्ये 15 रुपयाची गोष्ट नाही येऊ शकत माझ्यासाठी गाईज. ते रॅपिंग पेपरचे 20 रुपये मी देऊन देईन वरचे रॅप करायचे, काही तर गिफ्ट द्या मला.
घे रे ते बुके घे.
हा, मी एक्झॅक्टली बोललो, बुके नाही पाहिजे मला, मला कार्ड्स नाही पाहिजे, मला केक नाही पाहिजे, मला खाले प्याले पाहिजे, मला एक वस्तू पाहिजे जे मला ठेवता येईल. मी काय बोललो, kitchen, mobile covers, T shirts, कपडे. कपडे माझे फेवरेट आहे. मी काही बी चालन गाईज, चप्पल बी चालते मला. माझ्या चप्पलीचा नंबर 8 आहे. एखादा ब्रँडेड नायकी वगैरेचा ओरिजिनल शूज वगैरे पाठवायचा आहे तुम्हाला तर पाठवू शकता गाईज.
मी पप्पाला
आपण जाऊ शॉपिंगला. शशांक, मी तुला शॉपिंगला नेणार होती, पण त्या दिवशी आपल्याला हा ते नाही झालं ना मॅनेज.
माझं म्हणणं आहे Birthday च्या दिवशी पाहिजे असते गिफ्ट. दिवसभर काहीच नाही केलं आम्ही गाईज, Birthday च नाही केला गाईज.
मग
मी या सगळ्याचा Birthday पुरा प्लॅन करतो आधीपासून की ऐसा वैसा ये वो ये करेंगे वो करेंगे, ये यहाँ जाएंगे, ये घंटा वेस्ट नहीं जाना चाहिए, यहाँ डोनेट करेंगे, ये करेंगे. मी दिवसभर या लोकांची वाट पाहत होतो की आता काहीतरी होईन, आता काहीतरी होईन. काहीच नाही झालं गाईज.
ठीक आहे ना, एवढं कशाला ना हे करत आहे तू? एवढा एवढं एवढं राग येतो तुला?
तिनं किती डोक्यावर घेतलं असतं, टाइम नसता दिला तू तर.
टाइम तर मी दिला तुला.
टाइमची गोष्ट नाही, त्यानं जर आणलं नसतं किंवा व्हिडिओ बनव, तू काही कर, पण मला गिफ्ट आणून दे असं केलं असतं तू.
नाही, मला जे लागलं तर मी तुला तोंडानच मागतो ना, मग गिफ्टचा प्रश्नच नाही
नाही, झिकेपणा
नाही, हे गोष्ट
पडत.
करते तू.
आता मान्य कर. हे
काय म्हणणं करू?
राग येते तुला.
पाय, हे गोष्ट मान्य कर की जर तुझा Birthday असता तर जर मी तुझ्या रात्री Birthday सेलिब्रेट करून दिला असता आणि मग दुसऱ्या दिवशी फक्त काय कोणी केक आणताय काय, ठीक आहे मी तयार होतो आणि मी येऊन बसतो, व्हिडिओ फोटो काढतो आणि झाला Birthday.
हम्म.
मी तुला काही सरप्राईज नाही दिलं तुला काही. मी किती मला जाऊ दे, बाकीचं जाऊ दे, तू मान्य कर नको करू. तुझा Birthday असते तेव्हा मी दिवसातून तुला किती वेळा विश करतो?
हम्म. खूप वेळा करतो.
नाही नाही, खूप वेळा नाही, सांग अंदाजे.
खूप वेळा, दिवसाला खूप वेळा.
म्हणजे किती वेळा
आता मोजलं नाही मी.
तरी अंदाजे?
करतच राहतो दिवसभर.
24 तासातून किती वेळा करतो?
100 वेळा.
प्लॅन्स किती असते?
खूप सारे.
किती? खूप सारे काय अंदाजे कमीत कमी किती प्लॅन असते?
2-3, 3-4 असून.
2-3च प्लॅन असते, 3-4च प्लॅन असते.
हो.
मी एक्स्ट्रा प्लॅन काढून ठेवतो, हे नाही झालं तर ते, ते नाही झालं तर हे.
मग
पाहायला लागला मग काही नाही, मग बरोबर आहे ना. मग तुला मान्य करायला पाहिजे ना. तुझ्या Birthday ला जर मी असं केलं असतं मग तुला कसं वाटलं असतं?
Birthday सेलिब्रेट केला असतं तर झालं असतं.
मी काय विचारलं, कसं वाटलं असतं, एवढ्याच उत्तर दे.
गिफ्ट नसतं दिलं तर.
कसं वाटलं नाही, गिफ्टची गोष्टच नाही करत आहे मी.
मग
जसा माझा Birthday झाला सेम तुझा Birthday झाला असता कसं वाटलं असतं? मी एवढे वर्ष तुझा Birthday करत आलेलो आहे आणि यावेळेस असा केला, कसं वाटलं असतं? त्याच्या मागं काही कारण असू दे मग.
काय माहित कसं वाटलं असतं.
बस तुला जे गळ्यात झालं ना तसंच वाटलं असतं.
झालंच नाही कधी तर काही वाटलं वाटणारच नाही.
तर मग तेच मी दिवसभर वाट पाहिली कोणीतरी. मी वाटलं जाऊ द्या, हे ठीक आहे, काहीतरी काहीतरी चालू असं नाही, याचं काहीतरी प्लॅनिंग असेल कुठंतरी, हे काहीतरी काहीतरी होईल, काहीच नाही झालं. मग मी माय एक्सपेक्टेशन मॅनेजर मॅडमकडून होत्या. मॅनेजर मॅडमचा Birthday आम्ही यावेळेस कुठे गेला?
गोवा.
कोकणात गोव्याला. मॅनेजर मॅडमला काही बोलायचं त्याच्याबद्दल?
काहीच नाही बोलायचं आहे मला.
कसा होऊ शकत होता Birthday?
लय चांगला होऊ शकत होता. म्हणजे मी जर माझ्या वेनी विचार केला असता तर होऊ शकत.
माझ्यासाठी सगळ्याचा Birthday पण प्रायोरिटी असते की मला वाटते यार हिचा Birthday स्पेशल झाला पाहिजे सरायचं असं असं. तर मी बम प्रयत्न करतो की यार हे करता येईल का, ते करता येईल का, ते करता येईल का, हे करता येईल का. तुम्ही पाहिलेच असेल ब्लॉग, Shashank Udakhe चॅनलवर येतात ते ब्लॉग. पण मग माझ्या Birthday ला कोण असं विचारच नाही केला, म्हणून मला कसं तरी वाटून राहिलं, चांगलं नाही वाटत आहे मला.
सॉरी.
ऐकलं का तिकडे काय म्हणलं?
बाकी काहीच नाही करू शकत मी आता.
काय म्हटलं?
गिफ्ट देणारच आहे.
काय म्हटलं?
सॉरी.
पाय बरं, 26 तारीख वापस आली का तर म्हटलं ना.
तेच तेच करू शकतो ना, तेच म्हणून.
जाऊ द्या गाईज, it's okay. नेहमी जेवढं केलं तेवढंच खूप होतं माझ्यासाठी, मी तेवढंच डिझर्व करतो. Thank you.
असं काहीच नाही आहे.
ठीक आहे.
पैसे माझ्याजवळ, पैसे माझ्याजवळ हे एवढे एवढे मी कोणाला देऊन टाकत.
घेऊन घेशील, घेऊन घेशील काही पण. मला माहित आहे तू दान करतो म्हणून.
डेली डेली मी लोकांना वाटतो तेवढे पैसे नाही पाहिजे मला.
हो, तर ते काही.
मला तो रॅप केलेला पेपर पाहिजे, त्याच्यानंतर गिफ्ट पाहिजे.
हा, तर ते ते तिचं आणि याचं काम होतं.
असं काऊन तिचं निचं काम होतं? तुला फोन करून सांगता नाही ते मायाकडून हे हे घेऊन येतो त्याच्यासाठी.
हम्म.
दुसऱ्यावर नको ब्लेम करू. चल चल.
दुसऱ्याची गोष्टच नाही. मी माझ्या नवऱ्यासाठी काही नाही, पण दरवर्षी ओल्ड स्पाइस तरी आणत होती. नाही काही नव्हतं माझ्याकडे.
हा, तर नवऱ्यासाठी आणत होती ना, पोरासाठी कधी तर काही आणत होतं लहानपणापासून.
हो, लहानपणापासून काहीच नाही दिलं. हे तर फारच झालं.
नाही तसं दिलं बाकी टाइम, पण मला Birthday च्या दिवशी कधीच गिफ्ट नाही भेटलं. ते कसं मी पोरगा आहे ना, दीदीला बरोबर पोरगी होती तर ते सगळं गिफ्ट गिफ्ट भेटत होतं.
जाऊ दे, काही आहे. ते काय दाखवून नाही राहिली.
हे मला पैसे दाखवून राहिली
घे म्हटलं, घेऊन ये म्हटलं, तुला काय पाहिजे तर.
आता म्हटल्यावर.
तुझ्यासाठी सगळे प्लॅन असते ना यांचे.
काय संबंध? गिफ्टची गोष्ट करत आहे मी, प्लॅनची गोष्टच करत नाही. तिकडे दाखव. ते अजून एक्सक्युजेस बनवून राहिली, ते मान्यच करत नाही का आजपर्यंत नाही दिलं बा. म्हणणं असं काय होते?
हो ना, आजपर्यंत नाही दिलं.
हा बस, तर मग Birthday मला सवयच नाही आहे गिफ्टची Birthday. तर एवढं बेकार नाही वाटून राहिलं, कारण की सवयच नाही आहे. Thank you guys, कमेंटमध्ये विश केल्याबद्दल, इन्स्टावर केल्याबद्दल thank you.
या ना.
बंद कर.